Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, छोटे छोटे मुलं इंग्रजी वाचतात. तुम्हाला पण यायला पाहिजे ना. येते का नाही इंग्रजी मुलांना तुम्हाला? येते. कोणाला येते माहिती का? की जे माझे फॉलोअर्स आहेत, जे माझे सबस्क्रायबर आहेत ना, सर्व विद्यार्थ्यांना माझ्या इंग्रजी येते. I hope, मला वाटतं की 100% तुम्हाला इंग्रजी येतच असेल. परंतु आता बट आले, बट म्हणजे काय? परंतु. परंतु जेव्हा असे मोठे मोठे शब्द येतात ना, जेव्हा असे मोठे मोठे शब्द येतात, तर त्यावेळेस विद्यार्थ्यांना वाचन करणं कठीण होऊन जाते. How it is possible, sir? Little child read English, how it is possible? It is possible. Practice. Practice makes man perfect. First of all, I am doing humble request for all my dear parents. Please give some time for your child and then tell me, "Sir, my child would not speak English." मित्रांनो, पालकांना अगोदर आपल्या मुलांसाठी थोडा वेळ द्यायचा आहे आणि त्याचबरोबर असे मोठे मोठे शब्द कसे वाचन करायचे त्याबद्दलची मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. भयानक ट्रिक काय ते शेवटी सांगतो. बघा, लक्ष द्यायचं की आपल्याला काय करायचं आहे सुरुवातीला, की आपल्या मुलाचं एबीसीडी पासून सुरुवात करा. की जे मुलं लहान आहेत ना, त्यांनी काय करायचं? एबीसीडी पासून सुरुवात करा आणि त्या ठिकाणी जेव्हा त्याला एबीसीडी आली आहे, त्यानंतर बाराखडी, जसं की के, केला काय म्हणायचं? क, कला के एस, जीला ग, एमला म, असं म्हणजे इथून आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आणि प्रॅक्टिस केली मित्रांनो, 100% तुमचं मूल इंग्रजी बोलणारच आहे. पहा आता सोपा कॅट, ते CAT पाहून पाहून ते म्हणते कॅट, बॅट, मॅट, डॉग, हे का नाही? काय पण फॅन, इथं दिसते लाईट, बोर्ड, वॉच, क्लॉक, असं म्हणजे ते शिकल. मग मित्रांनो, असे शिकत असताना शब्द आपल्याला जर मोठे मोठे शब्द आले तर काय करायचं आहे? तर त्यासाठी त्याला अगोदर बाराखडी आली पाहिजे. बाराखडी आली तर मग त्याला 100% हा शब्द वाचता येईल. आता आपण पहा, याला काय म्हणतो बघा. इथं मी तुम्हाला आता उदाहरणादाखल समजून सांगतो. इथं तुमच्या लक्षात आलं पाहिजे की शब्द कसे वाचन करायचे, हे मी तुम्हाला आज 100% सांगणार आहे. पहा, आता हे काय शब्द आहे? आय एनचं काय होतं मुलांनो? इन. मग याला असं इन होतं, इन. मग हे टीचं काय होतं बघा समोर? टे, इंटे, इंटे. आता एल आयचं काय होईल? ली. काय होईल? ली. डबल एल असलं तरी इथे आपल्याला फक्त ली म्हणायचे, इंटेली. आणि GENC काय होईल? जन्स. ग वाचा, ग ज वाचा सर. काय बोल म्हणतील? इंटेलिगन्स. गन्स नाही, त्याला वाचे जन्स. इंटेलिजन्स म्हणजे काय? बुद्धिमान. इंटेलिजन्स म्हणजे अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे शब्द हे फोड करून आता फोड असं म्हणजे पहा, त्या शब्दाची आहे ना फोड करायची आणि छोटे छोटे म्हणजे दोन दोन तीन तीन अक्षर घेऊन जसं जिथपर्यंत आपला उच्चार आहे ना तिथपर्यंत आपल्याला त्याचा उच्चार करायचा. म्हणजे दोन शब्द घ्यायचे, तीन शब्द घ्यायचे, म्हणजे हे इंटेलिजन्स. आता पहा, ते काय इथं पण ते चाललं इन. इन म्हणजे त्याला काय व्हायचं? इन. एवढं समजलं. नंतर एस यूचं काय? इन्सू, शू. आपण इन्शो म्हणतो, इन्शुरन्स म्हणतो का नाही? याला काय म्हणतो? इन्शू. लिहिताना पण म्हणतो, लिहितो पहा, इन्शू. ते झालं इन्शू. आता हे run, RN runs, runs, insurance असा आपल्याला उच्चार करायचा आहे. रन सी, रन्स म्हणजे असं शेवटचं पाहिलं हा सफेद शब्द आहे, तुमच्या लक्षात आला असेल. आता हे काय आहे मुलांनो? आरीच काय होतंय बघा मित्रांनो, या ठिकाणी आता पुढचा शब्द पहा. हे आरीच काय होतं सांगा बरं? आरीच काय सांगा? री, बरोबर आहे. याला आपण कसं लिहिणार? री. आणि PAYचं पे, हे पहा PAY पे आणि हे मेंट, रिपेमेंट. असे आपल्याला शब्दाची जवळजवळ फोडते पहा. आता जसं आता कासव, कासवला काय ते कलाकार का, म्हणजे आपण पहिल्या अगोदर का वाचतो का नाही? इमारत हे सोपा शब्द आहे. पण जेव्हा जेव्हा आपण मराठी भाषेमध्ये वाचन करतो ना, तर त्या ठिकाणी कोणत्या शब्दाला काना मात्रा वेलांटी आहे का तेवढं आपल्याला. हे कसं आहे? हे वेलांटी, बरोबर आहे. हे मात्रा आहे, काना मात्रा असेल ना, नंतर हे काना मात्रा आहे, मात्रा म्हणजे असं आपल्याला तिथपर्यंत हे बेसिक समजलं आलं, हे तुम्हाला समजलं की तुमचे एकही शब्द चुकणार नाही. म्हणून आपल्याला अगोदर बाराखडी पूर्णपणे पाठ पाहिजे, इंग्रजीची मराठीची दोन्ही पण, मग त्यावेळेस तुम्हाला इंग्रजी 100% येणार. आता पाहे हे काय शब्द आहे? करिक्युलम. कसं बोलणार सर याला? अगोदर लिहा करी, CURR करी, नंतर क्यू आणि लम, असे आपल्याला मित्रांनो फोड करून शब्द वाचायचे. करिक्युलम, बरोबर आहे बेटा? सांग बरं, आहे का नाही? मग आता हे काय येईल? ओबीचं काय होईल? ऑफ. काय होईल सांग सांग? Of, right, of. नंतर हे जे, आता ऑ ब इथपर्यंत आल्यानंतर जे ई, आता जे ई येईल का जे सी येईल तुम्हाला सांगा. ऑब्जे, इथं सी येणार नाही, बरोबर आहे. जे ऑब्जे नंतर काय क्षण म्हणायचं, काय म्हणायचं सांगा मला? ऑब्जेक्शन, ऑब्जेक्शन, ऑब्जेक्शन. नंतर काय हे कॉ. आता हे लक्षात ठेवा की सी आलं का कॉ, नंतर कॉ र, हे पीओ, पीओचं काय सांग मला? क्वार. नंतर पीओचं काय होईल? पो का पू वा काय होईल? कॉर पो पोरेशन. हे पहा, पो हे रे शन, कॉर्पोरेशन. आता पहा, हे एक्स, एक्स. आता याचं प्र, प्र हा ब्लेंड वर्ड आहे. पी आरचं प्र, बी आरचं ब्र आहे का नाही, के आरचं क. तुम्ही पहा, हे ब्लेंड वर्डचा माझा एक व्हिडिओ आहे. तुम्ही शेवट 100% चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे जुने सर्व व्हिडिओ बघा. 100% तुमचं इंग्रजी सुधारणार म्हणजे सुधारणार. माझी लहान लहान मुलं इंग्रजी बोलतात दुसरी दुसरी भाषेची. एक्स. आता पी आर काय होईल? प्रे. एक्स काय होईल? प्रेशन. एक्स प्रे, प्रे आणि शन, एक्सप्रेशन. आता पहा, हे काय? ऍप्लिकेबल. काय म्हणायला? ऍ, हे ऍप्ली, ऍप्ली आणि हे केबल. केबल म्हणजे वायर नाही, हे मराठीत नाही. आता याला आपण कसं केबल, ऍप्लिकेबल. असं विद्यार्थी मित्रांनो, छोटे छोटे शब्द घ्यायचे आपल्याला, म्हणजे या मोठ्या शब्दामधूनच त्याची आपल्याला काय करायचे? फोड करायची. जसे की काना, मात्रा, वेलांटी, उकार जिथपर्यंत असल्याने आपण मराठी भाषा बघतो ना, मराठी भाषेमध्ये किती अवघड शब्द असला तरी आपण वाचायलोत ना. मग तुम्हाला पण इंग्रजी भाषेमधले जर तुम्हाला शब्द वाचायचे असतील, मोठमोठाले, किती मोठा असल्या, 10-12 अक्षराचा जरी असला तर ते शब्द वाचताना मित्रांनो आपल्याला काय करावं लागेल? त्याची फोड करावं लागेल. जिथं समजा की जसं की कासव आहे का नाही, काय पण घ्या ना, मॅजिक, MA magic म्हणलं की तिथं मॅ कुठपर्यंत आलं त्याचं मॅच, मग ते पाहायचं. नंतर एखादा शब्द कासव घ्या ना, काला काना बसला, कुठं आहे काना तो, म्हणजे का के का, म्हणजे इथपर्यंत आपल्याला ते त्या शब्दाची फोड करायची आहे. काना मात्रा वेलांटी कुठपर्यंत असेल त्याला असा विचार करा आणि तशा प्रकारचे शब्द तयार करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.